राज्य शासनाने जाहीर केलेल्या टंचाई स्थितीतील सवलती आणि उपाययोजनांच्या अंमलबजावणीची सद्यस्थिती तसेच पर्जन्यमान यासह विविध योजनांचा विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी आढावा घेतलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह शासनाच्या महिला तसेच सर्व घटकांसाठीच्या कल्याणकारी योजनांचा त्यांनी आढावा घेतलाय. पाहुयात. मराठवाड्यातील टंचाई स्थितीत पुरेसा चारा उपलब्ध राहिला याबाबत पशुसंवर्धन आणि कृषी विभागाचं कौतुक करून डॉक्टर गोऱ्हे या म्हणाल्या, marathwada विभागातील आठही जिल्ह्यांमध्ये या दोन्ही विभागांच्या चारा नियोजनामुळे हे शक्य झालं आहे. राज्यातील इतर जिल्ह्यांसाठी चारा लागवडीचा हा पॅटर्न मार्गदर्शक ठरणार आहे. तसेच सप्टेंबर अखेरपर्यंत ज्या गावांना टँकरने पाणी पुरवठा करण्याची गरज भासेल अशा गावांना कायमस्वरूपी पाणी पुरवठा योजनेचे प्रस्ताव शासनाकडे पाठवा असे निर्देशही डॉक्टर गोऱ्हे यांनी दिले. यासह आठही सवलतींचा त्यांनी आढावा घेतलाय. विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी छत्रपती संभाजीनगर विभागातील टंचाई स्थिती आणि सवलतीबाबत प्रशासनाने केलेली कार्यवाही तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह महिलांच्या विविध कल्याणकारी योजनांचा आढावा घेतला. यावेळी विभागीय आयुक्त दिलीप गावडे, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, उपायुक्त जगदीश मिणियार, नयना बोंदार्डे, डॉक्टर अनंत गव्हाणे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.